नमस्कार, मी मंजित मोहरील. shivaji महाराजांविरुद्ध आदिलशहाला afzal खानाची नेमणूक का करावी लागली याची कारणं आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितली. shivaji महाराजांनी जावळी जिंकून घेतली होती, shivaji महाराजांनी कोंढाणा जिंकून घेतला होता, shivaji महाराजांनी सिद्धी विरुद्ध मोहीम काढली होती, shivaji महाराजांनी उत्तर कोकणात मोहीम काढली आणि उत्तर कोकण shivaji महाराजांनी जिंकून घेतलं होतं. तर अशी काही कारणं होती ज्याच्यामुळे afzal खानाची नेमणूक shivaji महाराजांविरुद्ध आदिलशहाला करावी लागली. afzal खान हा एक आदिलशहातला बराच मोठा सरदार होता, बराच नामवंत सरदार होता. तो स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे आला होता. स्वतःच्या नावापुढे तो afzal खान मोहम्मद शाही असं लिहून घ्यायचा, म्हणजे मोहम्मद आदिलशहाचा निष्ठावंत सेवक असं तो अभिमानाने म्हणून घ्यायचा. तो एका सामान्य घराण्यातून होता असं काही कागदपत्रांवरनं वाटतं. 1656 मध्ये एक युद्ध झालं होतं मोगलांमध्ये आणि आदिलशाहीमध्ये. औरंगजेब तेव्हा दक्षिणेचा सुभेदार होता. त्याने शहाजहानला म्हणजे आपल्या वडिलांना दिल्लीला पत्र लिहून पाठवलं. त्या पत्रात असा उल्लेख आहे, afzal नावाचा एक भटारी रणदौल्ला खानाच्या सैन्यात आहे. म्हणजे त्याच्यातही औरंगजेब जो आहे तो afzal खानाला तो भटारी घराण्यातला आहे तो असं म्हणतो. सांगण्याचं तात्पर्य हे की afzal खान हा एक अतिशय सामान्य घराण्यातून आला होता. तो स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे आला होता. afzal खान जरी सामान्य घराण्यातून आला असला तरी तो स्वपराक्रमाने पुढे आला होता. तो बराच कर्तृत्ववान होता. कर्नाटकात असताना त्यांनी बराच पराक्रम गाजवला होता. श्रीरंगपट्टणच्या राजाचा पराभव त्याने केला होता. कर्णपुरमच्या राजाचाही पराभव त्यांनी केला होता. बेदनूरचा राजा वीरभद्र याचा त्यांनी पराभव केला होता. बसावा पट्टणच्या केंगनायकाचा पराभव पण त्यांनी केला होता. औरंगजेब स्वतः एकदा afzal खानाच्या तावडीत सापडला होता. मुघलांचा आणि आदिलशाहीचं युद्ध चालू होतं. आदिलशाहीचा सरसेनापती तेव्हा होता खान मोहम्मद आणि त्याच्या सेनेत होता afzal खान. afzal खानाच्या तावडीत औरंगजेब असा सापडला होता की आता औरंगजेब एक तर कैद तरी होतो किंवा मारला तरी जातो. आणि हे औरंगजेबाला पण कळलं. औरंगजेबाने आपल्या जीवाच्या दयेची याचना खान मोहम्मदकडे केली. खान मोहम्मदला त्यांनी पत्र लिहिलं. पत्रात त्यांनी कळवलं की मी मोगलांचा राजपुत्र आहे, माझ्या जीविताला हानी व्हायला नको असं तुम्ही बघा. त्याच्यात तो शेवटी हे पण म्हणतो, जर माझ्या जीवाला काही झालं तर दिल्लीला जे माझे वडील बसले आहे त्यांना हे काही फार आवडणार नाही, ते तुमच्यावर चालून येतील आज ना उद्या. खान मोहम्मदनी असा निर्णय घेतला की औरंगजेबाला सोडून द्यावा आणि त्यांनी औरंगजेबाला सोडून दिलं. ही गोष्ट afzal खानाला कळली आणि ही त्याला अजिबात आवडली नाही. त्याला भयंकर राग आला या गोष्टीचा. तो विजापूरला गेला आणि विजापूरला त्यांनी ही गोष्ट सांगितली की खान मोहम्मदनी असं असं केलं. विजापूरला अली आदिलशाह होता आणि त्याची आई म्हणजे बडी साहेबीण होती. त्यांनी खान मोहम्मदला विजापूरला बोलावून घेतलं. खान मोहम्मद विजापूरला आला आणि तो जसा विजापूरमध्ये आला तसा afzal खानानी त्याचा खून करवला.
afzal khan जसा कर्तृत्ववान होता तसा afzal khan हा क्रूर पण होता, तो कपटी पण होता. शिरेपट्टणच्या विरुद्ध त्यांनी एकदा मोहीम काढली होती. शिरेपट्टणला त्यांनी वेढा घातला, पण शिरेपट्टणचा जो राजा होता कस्तुरी रंग, तो काही afzal खानाला नमत नव्हता. afzal खानाने तहाची बोलणी सुरू केली आणि शिरेपट्टणच्या राजाला म्हणजे कस्तुरी रंगाला तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी बोलावलं. राजा आला, कस्तुरी रंग आला आणि त्या तहाची वाटाघाटी जेव्हा सुरू होती तेव्हा afzal खानाने त्याचा तिथे खून केला. ही गोष्ट नीट लक्षात असू द्या, afzal खानाने तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी कस्तुरी रंगाला बोलावलं आणि त्याचा तिथे खून केलाय. तशीच एकदा आदिलशाहींनी मोहीम काढली कनकगिरीच्या विरुद्ध. कनकगिरीला वेढा पडला. त्या मोहिमेचं सेनापतीपत्व करत होता afzal khan आणि त्याच्या सेनेत होते shivaji महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे. कनकगिरीचा जेव्हा वेढा चालू होता तेव्हा afzal खानाने संभाजीराजांना म्हटलं की तुम्ही थोडी तुकडी घेऊन पुढे जा आणि गडावर हल्ला चढवा आणि मी मागून येतो, मी तुम्हाला मदत करतो, मी सैन्य पाठवतो. संभाजीराजे पुढे गेले आणि त्यांनी आक्रमण केलं, पण afzal khan मागून काही गेलाच नाही. afzal खानाने सैन्य पण पाठवलं नाही, afzal खानाने कुमक पाठवली नाहीये आणि संभाजीराजे शत्रूच्या माऱ्याच्या तडाख्यात सापडले आणि संभाजीराजे त्याचे गेले. afzal खानाने हे कपटीपणाने घडवून आणलं होतं. त्याला भोसल्यांचा राग होता. त्याने जिंजीचा वेढा चालू असताना शहाजीराजांना पण त्यांनीच कैद केलं होतं. afzal खानाचं लष्करी सामर्थ्य, afzal खानाची लष्करी कर्तृत्व तर थोर होतच, पण तसा त्याची मुलखी कर्तृत्व म्हणजे त्याचं सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन जे होतं ते पण अप्रतिम होतं. तो त्याच्या रयतेची काळजी घ्यायचा. असं एक पत्र आहे, त्या पत्राचं कॉन्टेक्स्ट असा की त्याला कळलं, afzal खानाला कळलं की त्या गावाचे जे मुख्य अधिकारी आहेत ते गावाकडे लक्ष देत नाही, कारण पेरणीची वेळ आहे, पण ते जे वरिष्ठ अधिकारी आहे गावातले त्यांचं काही लक्ष नाही, ते कुठे दुसरीकडे जाऊन बसले आहे आणि यांनी रयतेचे हाल होतात. afzal खानाने त्याला पत्र लिहिलं. त्याच्या सुरुवातीला त्यांनी सांगितलं की हे कसं चुकीचं आहे, रयतेची काळजी घेतली पाहिजे, रयत तुमच्याकडे नाही बघणार किंवा रयत आपल्याकडे नाही बघणार तर कोणाकडे बघेल, अशा मायन्याचं ते पत्र लिहिलं. त्याच्यात तो म्हणतो, रयत आमचे पोंगडे आहे ती, पोंगडे आहे ती म्हणजे रयत आमची मुलं आहेत, रयत आमच्या मुलासारखी आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याच पत्राच्या शेवटी afzal khan त्या वरिष्ठ अधिकाऱ्याला म्हणतो, जेथे असशील व जेथे जाशील तेथून तुला खोदून काढू, जो तुला आसरा देऊन ठेवून घेईल त्यास जनोबासोबत काटून घाणियात घालून पिळवून हे तुम्ही यकून व तहकीक जाणणे.
याचा अर्थ काय की afzal khan त्याला म्हणतोय की तू जिथे जाशील तिथून तुला खोदून मी बाहेर काढेल, तुला जो आसरा देईल त्याला जनोबा सकट, जनोबा सकट म्हणजे त्याला त्याच्या बायका मुलांसकट कापून घाण्यात घालून पिळून बाहेर काढील, हे तू नक्की लक्षात ठेव. याच्यावरनं afzal खानाची क्रूर वृत्ती आपल्या लक्षात येते. afzal khan हा क्रूर स्वभावाचा आहे हे आपल्याला काही वेगळ्या उदाहरणांवरनं पण कळतं. विजापूरच्या शेजारी अफजलपूर नावाचं गाव होतं. तिथे त्यांनी एका शिलालेखात करून ठेवलं, कातिले मुतमर्रिदान व काफिरान शिकंदे बुनियादे बुतान. तिथेच अजून एका दुसऱ्या शिलालेखात तो स्वतःला म्हणतो, दीनदार बुत शिकन दीनदार कुफ्र शिकन. afzal खानाचा जो शिक्का होता त्याच्यात तो स्वतःबद्दल म्हणतो, गर अर्ज कुनद सिपहर अला फजल फुजला व फजल afzal अजहर मलकी बजाय तसबीह आवाज आयत afzal afzal. याचा अर्थ, जर स्वर्गाने असं म्हटलं की आपण एका बाजूला या जगातले उत्तम पुरुष आणि एका बाजूला afzal घेऊ आणि त्यांच्या उत्तमतेची तुलना करू, तर जपाच्या माळेतनं देवाचं नाव येण्याच्या ऐवजी आवाज येईल afzal afzal. khan 1656 ला विजापूरहून निघाला आणि तुळजापूरला पोचला. afzal khan तुळजापूरला पोचल्यावर त्यांनी तिथे तुळजापूरच्या देवळाला उपद्रव केला. सभासद बखरी आपल्याला सांगतं की afzal khan तुळजापूरला गेला होता आणि तिथे त्यांनी देवीला उपद्रव केला. afzal khan तुळजापूरहून निघाला आणि पुढे पंढरपूरला गेला. सभासद बखरीतही म्हटलं आहे, पुढे लष्कर कूच करून श्री पंढरीस आले, भीमातीरी उतरले, देवास उपद्रव देऊन वाईस गेले. म्हणजे त्याच्यात सभासद बखरकारही म्हणतो आहे की तुळजापूरहून निघून पंढरपूरला afzal खानाचं सैन्य आलं, afzal खानाने देवाला उपद्रव केला आणि पुढे तो वाईस गेला आहे. त्याच्यानंतर afzal khan तिथून निघाला. त्यांनी वाटेत अजून काही देवस्थानांना उपद्रव केला आहे असा उल्लेखही सापडतो. त्यांनी ही देवस्थानं कशाला फोडली? त्यांनी हे याच्यासाठी केलं की shivaji maharaj हे सगळं बघून संतप्त होतील आणि खुल्या मैदानात येतील आणि आपण खुल्या मैदानात shivaji महाराजांना गाठू आणि तिथे त्यांच्याशी लढू आणि त्यांना तिथे आपल्याला हरवणं सोपं जाईल. हा एकमेव विचार afzal खानाचा त्याच्या मागे होता. afzal khan जसा विजापूरहून निघाला तसंच आदिलशहानी फरमानं पाठवली इकडच्या देशमुखांना, मावळच्या देशमुखांना, की afzal khan आता shivaji महाराजांच्या विरुद्ध त्यांनी मोहीम काढली आहे, म्हणजे आम्ही मोहीम काढली आहे आणि afzal khan त्याचं सेनापतित्व करतो आहे. तुम्ही सगळ्यांनी म्हणजे या मावळच्या देशमुखांनी सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी afzal खानाला सामील व्हावं आणि shivaji महाराजांविरुद्ध लढावं अशी फरमानं आदिलशहानी इकडच्या देशमुखांना पाठवली, मावळच्या देशमुखांना पाठवली. ती फरमानं जशी पाठवली तशी ती खंडोजी खोपडे म्हणून देशमुख होते त्यांना पण ते पत्र आलं. तसंच कान्होजी जेध्यांना ते फरमान आलं.
खंडोजी खोपडे उठला आणि afzal खानाला जाऊन मिळाला. पण कान्होजी जेधे आले आणि ते shivaji महाराजांना मिळाले. कान्होजी जेध्यांनी केलेलं पुढचं काम फार मोठं आहे. कान्होजी जेध्यांचा मान होता. बारा मावळात कान्होजी जेध्यांना सगळेजण मानायचे. कान्होजी जेध्यांनी जाऊन सगळ्या देशमुखांना हे पटवलं, सगळ्या देशमुखांना हे म्हटलं आणि सगळ्या देशमुखांना हा विश्वास करून दिला की आपण shivaji महाराजांकडनं लढायला हवं. सगळ्या देशमुखांना कान्होजी जेध्यांनी एकत्र आणलंय आणि ते shivaji महाराजांच्या बाजूने उभे राहिले. ही फार मोठी जबाबदारी होती. हे फार मोठं काम कान्होजी जेध्यांनी केलंय. पण खंडोजी खोपडे मात्र afzal खानाला जाऊन मिळाला आणि शेवटी afzal khan वाईला येऊन पोचला. आजचा व्हिडिओ मी आज इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की afzal khan वाईला पोचल्यानंतर काय झालं, shivaji maharaj जावळीला आले, shivaji महाराजांनी काय हालचाली केल्या, वाटाघाटी कशा झाल्या दोघांमध्ये, pratapgad खाली दोघांची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये काय झालं, ती भेट कशी घडली आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी मंजित मोहरील तुमची रजा घेतो. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.